हॅलो, नमस्कार. आपल्याला भाज्या बनवायच्या असतात, पण मग प्रत्येक वेळा त्याच पद्धतीने बनवायचे म्हणजे कंटाळा येतो. आता डाळ पालक आपण नेहमीच बनवत असतो. अशा पद्धतीने तुम्ही बनवली की नाही माहिती नाही मला, पण इतकी छान लागते ना ही भाजी, बनवायला पण सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार ते पाच मिरच्या घेतल्या आहे. कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या काड्या असतात ना त्या घ्यायच्या, शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि सगळं हे आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे पालक आणि शेपू दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतलेत, कापून ठेवले होते. करायच्या आधी मी सगळी तयारी करून ठेवते आणि आता मग आपण भाजीला सुरुवात करू. आमच्याकडे खानदेशात नेहमी अशी भाजी बनवली जाते. डाळ पालक खूप कमीदा बनवली जाते. अशी भाजी बनवली ना छान रस्सा, हिरवा रस्सा असं म्हटलं जातं. आणि आपल्याला जिरं मोहरीची आता तेल घेतल्यानंतर फोडणी घालायची आहे. मस्त जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं. जो आपण लसूण कांदा कांदा न घातला मी, सॉरी, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर, जो मसाला आपण तयार करून घेतला आहे तो आपल्याला हिरवा मसाला ॲड करायचा आहे. आणि छान तेलात परतवून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत एकजीव झाला पाहिजे तो. छान तेलात मस्त परतवल्यानंतर आपल्याला थोडं जळत असेल तर पाणी आपण त्यात ॲड करू शकतो. फक्त मसाल्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि मीठ चवीपुरता टाकायचं आहे भाजीत. जेवढी भाजी बनवायची त्या पद्धतीने मी इथे मसाल्यातच टाकून घेते. आणि इथे मसाला जळतो म्हणून थोडंसं गरम पाणी ॲड केले. गरम पाणी ॲड केल्याने ना भाजीची चवही जात नाही आणि छान त्यांचं जे हीट मेंटेन राहते. थंड पाणी टाकलं ना मग मसाला गरम आणि पाणी थंड टाकल्याने चव थोडीशी बिघडू शकते. इथे पालक जी होती मी ती स्वच्छ धुवून त्या मसाल्यामध्ये, परतवलेल्या मसाल्यामध्ये ॲड करून घेणार आहे. हे सगळं आपल्याला मस्त मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर ना ती पालक अगदी जेवढी दिसते ना अगदी थोडंसं प्रमाणात राहते, बघू शकताय तुम्ही इथे. आणि मिक्सरच्या भांड्यात ऑब्व्हियसली आपण हे हे नक्कीच करत असतो. भांड्यात पाणी टाकून मग आपण त्यात सगळा मसाला काढून घेतो. इथे मी मला जेवढी पाहिजे तेवढं पाणी मी गरम पाणी टाकून घेते. साधारण दोन ग्लासच्या आसपास पाणी होतं, मी तेवढं गरम करून घेतलं होतं आणि तेच पाणी मी त्यात ॲड करून घेते. आता भाजीला उकळी येईपर्यंत छान दणकून आपल्याला उकळून घ्यायची भाजी. पालक तर तेलात लगेच शिजून जाते. मग तर आपल्याला पाच ते सात मिनटं आपल्याला इथे भाजी शिजवून घ्यायची. जास्तही शिजवलं तर काही फरक पडत नाही. मस्त भाकरी किंवा चपाती भात असं छान जेवण होतं खानदेशातलं, असं एकदम पोटभरीचं जेवण आहे. पातळ भाजी आमच्याकडे लागते म्हणून मी रात्रीचं बनवलं आहे. आता इथे ताट बनवून घेते मी. भात केला होता, चपात्या केल्या होत्या, सोबत पापड, लोणचं आणि लिंबू. मग तर काय सांगायलाच नको. छान अशी पालकचा हिरवा रस्सा तयार आहे.